चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 9 अनुसूचित गटातून मी निवडणूक लढवतोय. यापूर्वी मी भाजपचा कार्यकर्ता होतो. 9 वर्ष भाजपची सेवा केली, त्यामार्फत मी लोकांची सेवा केली. 10 वर्ष पत्रकारिता करतोय. पिंपरी चिंचवड पत्रकार संघाला मी सचिव पदावर आहे आणि आज या पिंपरी चिंचवडच्या पत्रकार संघाच्या सर्व सदस्य, अध्यक्ष आणि जेवढे मान्यवर आहेत यांनी सगळ्यांनी ठरवलं की एक पत्रकार आपल्या सभागृहात जायलाच पाहिजे. 128 नगरसेवकांमध्ये एक जरी पत्रकार असेल तर 2%चं राजकारण नक्की बंद करू. निधीचा योग्य वापर झाला, भ्रष्टाचार थांबला तर अधिकाऱ्यांना भयमुक्त वातावरण आपण निर्माण करून देऊ, जेणेकरून निधीचा उपयोग योग्य पद्धतीने झाला तर विकास कोणीच रोखू शकत नाही. विकास करणे हा कुठला R&D नाही किंवा रॉकेट सायन्स नाही. जे विजन आहेत ते विजन मांडणे, लोकांच्या गरजा मांडणे ह्या नगरसेवकाच्या म्हणजे मेन कामं त्यांची तीच आहेत. मूलभूत सुविधा लोकांपर्यंत पोहोचवणे हे एक नगरसेवकाचं काम आहे. तर नगरसेवकांनी समाजकारण करावं, राजकारण करू नये, मी ह्या मताचा आहे आणि तेच उद्देश घेऊन मी या निवडणुकीत उतरलेलो आहे.
एकूणच तुम्ही एवढ्या काळामध्ये प्रचार केला असेल, तुम्ही लोकांना जवळून पाहिलं आहे, त्यांची व्यथा पाहिली आहे, एकूणच तुम्हाला काय काय समस्या जाणवल्या? तुम्ही एक शिकलेले सुशिक्षित नागरिक आहात, पत्रकार आहात, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन काय होता आणि समस्या काय काय होत्या?
समस्या गटारी ओपन आहेत सगळीकडे. खराळवाडी गांधीनगर परिसरात तर पाण्याची इतकी टंचाई आहे की या ज्या माता बहिणी माझ्या सगळ्या सोबत आहेत, या आज यायचं कारणच हे आहे की ह्यांना रात्री 3-3 वाजता उठावं लागतं ना, सगळ्यांना 3-3 वाजता उठावं लागतं रात्री पाणी भरायला. इथून सुरुवात आहे. हाताला काम नाही, रोजगार नाही. म्हणतो ना, समोर ताट आहे, जेवायला हात आहे पण चावायला दात नाही, अशी परिस्थिती या नगरसेवकांनी इथं करून ठेवलेली आहे. दंडेलशाही, कुठल्याही गोष्टीची प्रोग्रेस नाही, हाताला रोजगार नाही लोकांच्या, या सगळ्या समस्या इथे आहेत. डेव्हलपमेंट कुठल्याच प्रकारची झालेली नाही. झाली तरी ती गडबाजीतून काही विशिष्ट प्रकारे आपापल्या एरियामध्ये झालेली आहे. खराळवाडी गांधीनगर या भागात तर पूर्णपणे आजपर्यंत दुजाभाव झालेला आहे प्रत्येक गोष्टीचा, म्हणून आम्ही आज या निवडणुकीमध्ये उतरलो.
आपण बघता इथे 70% भाग झोपडपट्टीचा आहे, त्यातला ते 40% भाग किंवा 30% भाग हा डेव्हलप झालेला आहे. आता तुम्ही म्हणता इथून मागे विकास झालेला नाहीये, आता तुम्ही काय नवीन असं कराल योजना, प्रकल्प की ज्याने विकास होईल लोकांचा, त्यांना रोजगार भेटेल, यांच्या पाण्याची समस्या किंवा गटारीची, त्यांची रोगराईची समस्या आहे ती कुठेतरी बंद होईल, याच्यामध्ये उपाययोजना याच्यासाठी काय कराल तुम्ही?
याच्यामध्ये महानगरपालिकेचे सुशिक्षित अधिकारी आहेत, ज्यांनी शिक्षण घेऊन त्या स्थानावर बसलेले आहेत, त्यांना भयमुक्त वातावरण जर तुम्ही निर्माण करून दिलं, सरकारी योजना ज्या ज्या राबवण्यात येतील त्या सरकारी योजना निपक्षपातीपणे जर प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवल्या गेल्या तर हा प्रश्नच चिन्ह राहणार नाही.